आपल्या राज्यात लहान मुलींवर होणारे अत्याचार थांबवण्यासाठी आणखी किती अशी प्रकरणं लागणार आहेत? कारण मालेगावच्या 3 वर्षाच्या मुलीचं प्रकरण हे पुन्हा एकदा सिद्ध करून गेलंय की कायद्यापेक्षा आज गुन्हेगार जास्त धाडसी झालेत. फक्त 3 वर्षांची मुलगी होती, ती हरवली आणि तिचा मृतदेह गावाच्या बाहेर सापडला. तपासात हे स्पष्ट झालंय की तिची हत्या अत्याचार आणि पुरावा लपवण्यासाठी केली गेली. आता आरोपी अटकेत आहे, पण मुद्दा इथे आरोपीचा नाही, तर मुद्दा हा आहे की आपली सिस्टीम यावर किती वेगाने प्रतिसाद देते. या अशा गुन्ह्यांसाठी आपल्या कायद्यांमध्ये बऱ्याच शिक्षा आणि दंड सुद्धा आहेत, परंतु या बलात्कारासाठी आणि अत्याचार करणाऱ्या त्या प्रत्येक व्यक्तीला मृत्यूदंडाची शिक्षा ही व्हायलाच पाहिजे. पण इथे माझे प्रश्न प्रत्यक्षात वेगळे आहेत. या केसचं ट्रायल नेमकं किती वेगाने सुरू होणार? आपलं फास्ट ट्रॅक कोर्ट खरंच फास्ट काम करतं का? पुरावे गोळा होईपर्यंत आरोपीला नेमकं कोणतं संरक्षण दिलं जाणार आहे? आणि सर्वात महत्वाचा प्रश्न म्हणजे या सततच्या होणाऱ्या घटनांसाठी सरकारची दीर्घकालीन पॉलिसी नेमकी काय आहे? ही घटना इथे संपत नाही, तर ती आपल्याला विचार करायला भाग पाडते की अशा गुन्ह्यांना आणि अशा बलात्काराला आळा घालण्यासाठी यावर खरा उपाय काय आहे. तुमचं मत कॉमेंट्समध्ये नक्की कळवा.